लोकशाहीच्या सर्वोच्च पर्वामध्ये अर्थात निवडणुकांमध्ये एक जोरदार मुद्दा गाजणार आहे. केंद्र सरकारने मतदान कार्ड आधार कार्डशी लिंक करण्याच्या प्रस्तावित बिलाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता जोरदार राजकीय पडघम वाजणार आहेत. फटाके फुटतील, आरोप प्रत्यारोपसुद्धा होतील. हा धाडसी निर्णय निवडणुकीतील शुद्धीकरण मोहीम असल्याचे बोलले जात आहे. चांदूर बाजार तालुक्यातील ग्रामीण भागातील अनेक नागरिक हे चांदूर बाजारला राहतात. त्याचबरोबर लग्न झालेल्या मुलींची नावे माहेरकडे आणि सासरकडे पण असतात. त्यामुळे निवडणुका वेगवेगळ्या आल्या तर यांना दोन्ही ठिकाणी मतदान करता येते. त्यामुळे अशा प्रकारे बोगस मतदान केले जाताना दिसते. याला आळा घालण्यासाठी निवडणूक आयोगाने निर्णय घेतला आहे. तसेच तालुक्यातील सर्व नागरिक यांनी आधार कार्डला इलेक्शन कार्ड जोडण्याचे आवाहन निवडणूक विभागाचे नायब तहसीलदार प्रथमेश मोहोड यांनी केले आहे.
संपूर्ण देशभर माननीय भारत निवडणूक आयोगातर्फे एक मोहीम राबवल्या जात आहे, ज्यामध्ये सर्व मतदार याद्यांमध्ये आधार क्रमांक हा मतदान कार्डास लिंक करण्याचा प्रोग्राम चालू आहे. त्या आपल्या चांदूरबाजार तालुक्यामध्ये 1 ऑगस्टपासून आपण या कामकाजाला सुरुवात केली आहे. टोटल आतापर्यंत आपण 11.13% पोहोचलो आहे. एकूण आपले मतदार 1,61,212 आहेत चांदूरबाजार तालुक्याचे. त्याच्यापैकी आपण 17,948 मतदारांचं आधार लिंकिंग केलेलं आहे. हे वेगवेगळ्या स्तरावर कामकाज चालू आहे. सर्व BLO, त्यानंतर कोतवाल, तलाठी आणि सर्व यंत्रणा याच्या सध्या कामावर आहे. यासोबतच सर्व मतदारांना मी चांदूरबाजार तालुक्यातले आवाहन करतो की सर्व मतदारांनी आपल्या आधार कार्ड आणि मतदान कार्डाचं लिंकिंग करावं. जे लोक या मतदान कार्डाला आधार कार्ड लिंक करणार नाही, कदाचित भविष्यामध्ये ते मतदानापासून वंचित राहू शकतात. म्हणून मी याद्वारे सर्वांना ही विनंती करतो की सर्वांनी.
विदर्भ न्यूजकरिता बादल डकरे व सुयोग गोरले यांचा हा वृत्तांत.